समारंभावरून घरी परतत असताना कारची ट्रकसोबत जोरदार टक्कर होऊन भीषण अपघातात कारमधील सहा जणांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार छत्तीसगडमधील बालोद जिल्ह्यात रविवारी रात्री बारा वाजता ही घटना घडली. कारमध्ये एकूण तेरा जण होते. सर्वजण नातेवाईकाच्या घरी एका समारंभासाठी गेले होते. तेथून घरी परतत असताना कार आणि ट्रकची धडक झाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. अपघातात जखमी झालेल्या अर्ध्या लोकांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. या भीषण अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये चार महिला, एक पुरुष आणि एक लहान मुलाचा समावेश आहे. अपघातानंतर कारमधील सर्व प्रवासी कारमध्ये अडकले होते आणि त्यांना तासाभराच्या अथक परिश्रमानंतर बाहेर काढण्यात आलं. यानंतर सर्वांना रुग्णालयात नेण्यात आलं. पोलिसांनी सर्व मृतांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून पुढील कारवाई सुरू केली आहे.